लक्ष्मी आईचा चांग भला, खंडोबाचा येळकोट येळकोट घे. रक्ताच्या थेंबामधी aai lakhabai, माझ्या रक्ताच्या थेंबामधी aai lakhabai, ही वरखेड्याची माझी lakhabai, ही माझी lakhabai, ही वरखेड्याची माझी lakhabai, ही माझी lakhabai. रक्ताच्या थेंबामधी aai lakhabai, माझ्या रक्ताच्या थेंबामधी aai lakhabai, ही वरखेड्याची माझी lakhabai, ही माझी lakhabai, ही वरखेड्याची माझी lakhabai, ही माझी lakhabai. जीवाच्या पल्याड आई भक्ती तुझ्या पायी, जीवाच्या पल्याड आई भक्ती तुझ्या पायी, भक्ताच्या संकटाला धावली ग आई, ही माझी lakhabai. भक्ताच्या संकटाला धावली ग lakhabai, ही माझी lakhabai. ही वरखेड्याची माझी lakhabai, ही माझी lakhabai, ही वरखेड्याची माझी lakhabai, ही माझी lakhabai. भल्या मोठ्या काळाला भीती तुझी आई, भल्या मोठ्या काळाला भीती तुझी आई, ही वरखेड्याची माझी lakhabai, ही माझी lakhabai, ही वरखेड्याची माझी lakhabai, ही माझी lakhabai. रक्ताच्या थेंबामधी aai lakhabai, माझ्या रक्ताच्या थेंबामधी aai lakhabai, ही वरखेड्याची माझी lakhabai, ही माझी lakhabai, ही वरखेड्याची माझी lakhabai, ही माझी lakhabai. दैत्याला शोधायला आई रेड्यावर जाई, दैत्याला शोधायला आई रेड्यावर जाई, विक्राळ आरोळ्या ती कशी देई माझी lakhabai, विक्राळ आरोळ्या ती कशी देई ही माझी lakhabai. रक्ताच्या थेंबामधी aai lakhabai, माझ्या रक्ताच्या थेंबामधी aai lakhabai, ही वरखेड्याची माझी lakhabai, ही माझी lakhabai. गाण लखाबाईच अनमोलच होई, गाण लखाबाईच अनमोलच होई, शब्द बाळूच्या मुखामधी राही ही माझी लखाबाई. शब्द बाळूच्या मुखामधी राही ही माझी लखाबाई. ही वरखेड्याची माझी लखाबाई, ही माझी लखाबाई. ही वरखेड्याची माझी लखाबाई, ही माझी लखाबाई. रक्ताच्या थेंबामधी aai lakhabai, रक्ताच्या थेंबामधी aai lakhabai. माझ्या रक्ताच्या थेंबामधी aai lakhabai. ही वरखेड्याची माझी लखाबाई, ही माझी लखाबाई. ही वरखेड्याची माझी लखाबाई, ही माझी लखाबाई. ही वरखेड्याची माझी लखाबाई, ही माझी लखाबाई.
असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा.